नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत चमचमीत अशी आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल आणि ही एक आमटी असेल तर दुसरं तुम्ही काहीही नाही बनवलं तर नक्कीच या आमटीबरोबर दोन घास जास्त जेवाल. तर आज आपण मस्त चमचमीत खमंग अशी आमटी बनवणार आहोत. एक वाटी मसूर डाळ आपण दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून झाल्यानंतर आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला एक चमचा, दोन चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. डाळ पटकन शिजण्यासाठी आपण एक चमचा एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. डाळ पटकन शिजली जाते आणि छान मऊसर अशी शिजली जाते. तर इथे एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर करणार आहोत. तर इथे डाळीमध्ये मसाले व्यवस्थित असे मिक्स करून झालेले आहेत आणि डाळ आता शिजवून घेणार आहोत. तर इथे आता डाळ शिजेपर्यंत आपण लसूण ठेचून घेणार आहोत. चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची. तर इथे तुम्हाला आवडत असल्यास मिरचीचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता मिरची आणि लसूण आपण ठेचून घेणार आहोत. मिरची आणि लसूण ठेचूनच घ्यायचा म्हणजे ह्या आमटीला चव छान येते. तर इथे आता मिरची आणि लसूण ठेचून झालेला आहे. तर इथे पाहू शकता बारीक असं आपण ल लसूण आणि मिरची ठेचून घेतलेलं आहे. तर आता फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आता डाळ कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता डाळ छान शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर आता घाटून घ्यायची आहे. गरम असतानाच घाटून घ्यायची म्हणजे डाळ छान मिळून येते. तर इथे आता डाळ घाटून झालेली आहे. डाळ घाटून झाल्यानंतर आपण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे डाळ एकसारखी अशी तयार होते. तर इथे तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता गरम पाण्याचा वापर केल्यानंतर डाळ आपण पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. डाळ आता ढवळून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा आपण इथे मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण जे मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण लसूण आणि मिरची परतवून झालेली आहे. लसूण आणि मिरची परतवून झाल्यानंतर इथे आता आपण अर्धा चमचा लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर अर्धा चमचाच आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. तर इथे आता डाळ आपण फोडणीला देणार आहोत. मस्त खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. तर इथे आता डाळ फोडणीला दिलेली आहे, एकदा ढवळून घेणार आहोत.
तर इथे आमटी ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर आपण आमटीला एक उकळ येऊ द्यायची आहे आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा गरम मसाला. सर्वात शेवटी आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. छान असा स्वाद येतो आणि पाच मिनिटासाठी आता आमटी आपण उकळून घेणार आहोत. गरम मसाला आता आमटीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत आणि पाच मिनटं आपण ही आमटी उकळून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनटं आपण आमटी उकळून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मस्त चमचमीत खमंग अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता आमटी छान आपली तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी ही मसूर डाळीची आमटी तयार झालेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.